आपली सांगली होती बहुत चांगली, परंतु सत्तेसाठी दलबदलू राजकारण्यांनी केली तिची पुरती दाणादाण, झाली पूर्ण तिची पिछेहाट. आता गतवैभव मिळवून देण्यासाठी आणि सांगलीच्या विकासासाठी धावू द्या आपल्या हक्काच्या सुवर्णाताई गायकवाड. बस झालं आता विकासाचा पोरखेळ. सांगली लोकसभा मतदारसंघातून अपक्ष धडाडीचे उमेदवार सुवर्णाताई गायकवाड यांना देऊ साथ, आणू सर्व मिळून विकासाची नवी पहाट.
आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज.
लातूर लोकसभा मतदारसंघातून राष्ट्र विकास सेना पक्षाकडून एडवोकेट प्रदीप एस. चिंचोलीकर रिंगणात. सध्या लोकसभेचे निवडणुकीचे वातावरण महाराष्ट्रात जोरदार सुरू आहे. काही ठिकाणी गेल्या पंचवार्षिकमध्ये विरोधक असणारे आता सत्तेसाठी युतीत पाहावयास मिळत आहेत. यांना जनतेच्या विकासाचे काही घेणे देणे असेल असे वाटत नाही. आमच्या प्रतिनिधींशी बोलताना ॲडव्होकेट चिंचोलीकर म्हणाले की आता प्रत्येक मतदारसंघात जुने उमेदवार मतदारांना वेगवेगळ्या प्रकारे आमिष दाखवून त्यांच्या बहुमोल मताची किंमत करतात, पण प्रत्येक मतदारावर खूप मोठी जबाबदारी आहे. आपण एक चांगला उमेदवार निवडून देण्यासाठी लातूर मतदारसंघामध्ये नोकरी व्यवसायाची संधी नसल्यामुळे येथील लोक पुणे, मुंबई येथे नोकरीसाठी स्थलांतरित होतात. मी सुद्धा पुणे व मुंबई हायकोर्ट येथे वकिली करतो. माझ्या मतदारसंघामध्ये नोकरी व व्यवसायासाठी अनुकूल वातावरण तयार करून येथील वाढत असलेल्या बेरोजगारीवर कायमचा तोडगा काढावा यासाठी मी राष्ट्रविकास सेना पक्षाकडून माझा उमेदवारी अर्ज भरला होता. काही तांत्रिक अडचणीमुळे तो अर्ज बाद झाल्यामुळे मी अपक्ष उमेदवार म्हणून लातूर लोकसभा मतदारसंघातून माझा उमेदवारी अर्ज भरलेला आहे. राष्ट्रविकास सेना पक्षाने त्याचा पुरस्कृत उमेदवार म्हणून मला घोषित केलेले आहे. या मतदारसंघातील पाणी प्रश्न, बेरोजगारी व नोकरी व्यवसायासाठी अनुकूल संधी तयार करण्यासाठी प्रत्येक मतदाराने तुतारी या चिन्हावर मतदान रूपी आशीर्वाद देऊन लातूरच्या विकासासाठी बदल घडवून आणावा आणि मला लोकसेवेची संधी द्यावी असे आवाहन त्यांनी केले. वंदे मातरम मराठी न्यूजसाठी चंदन यादव. अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.